यूट्यूब चॅनल वाचाल तर वाचाल डेली प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. आपले चॅनल वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांसाठी दररोज डेली 5 प्रश्न उत्तरे प्रश्नावली स्वरूपात घेऊन येत आहे. सर्वसामान्य माहिती समवेत सर्व महापुरुषांविषयीची माहिती व्हिडिओ माध्यमातून सोप्या पद्धतीने प्रश्नावली स्वरूपात मांडून वाचकाच्या मनात वाचनाची आवड निर्माण करणे हाच एक उद्देश आहे. दिनांक 16 जुलै 2024च्या सदरमध्ये संत रोहिदास यांच्यावर आधारित विचारलेल्या 5 प्रश्नांची उत्तरे पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 166, रविदास रैदास रामायणमध्ये संत रोहिदास यांचा जन्म कोणत्या वंशात झाल्याचा उल्लेख आहे? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 सूर्यवंश, पर्याय क्रमांक 2 चमारवंश, पर्याय क्रमांक 3 यादववंश, पर्याय क्रमांक 4 चंद्रवंश. आणि याचे अचूक उत्तर होते पर्याय क्रमांक 3 यादव वंश. प्रश्न क्रमांक 167, रविदास रैदास रामायणनुसार संत रोहिदास यांचा जन्म कोणत्या गावात झाल्याचा उल्लेख आहे? याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 रत्नावली, पर्याय क्रमांक 2 मांडूर, पर्याय क्रमांक 3 लहरतारा, पर्याय क्रमांक 4 पंचगंगा घाट. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 मांडूर. प्रश्न क्रमांक 168, संत रोहिदास यांचा जन्म कोणत्या वारी झाला? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 बुधवारी, पर्याय क्रमांक 2 शुक्रवारी, पर्याय क्रमांक 3 रविवारी, पर्याय क्रमांक 4 मंगळवारी. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 रविवारी. प्रश्न क्रमांक 169, संत रोहिदास यांची जयंती कोणत्या पौर्णिमेस साजरी केली जाते? आणि जे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 माघ पौर्णिमा, पर्याय क्रमांक 2 ज्येष्ठ पौर्णिमा, पर्याय क्रमांक 3 आषाढ पौर्णिमा, पर्याय क्रमांक 4 भाद्रपद पौर्णिमा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 माघ पौर्णिमा.
प्रश्न क्रमांक 170, संत रोहिदास यांचे लग्न वयाच्या कितव्या वर्षी केले गेले? याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 9व्या 10व्या वर्षी, पर्याय क्रमांक 2 12व्या 13व्या वर्षी, पर्याय क्रमांक 3 14व्या 15व्या वर्षी, पर्याय क्रमांक 4 16व्या 17व्या वर्षी. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 12व्या 13व्या वर्षी. या सर्व प्रश्नांची कमेंट बॉक्समध्ये अचूक उत्तरे देणाऱ्या सर्व वाचनीय आवड असणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती आवडल्यास अवश्य लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून डेली अपलोड केल्या जाणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शिवाय दररोज नवीन माहिती वाचावयास मिळेल. आणि आज दिनांक 18 जुलै 2024च्या प्रश्नावली सदरमधील वाचकांसाठी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. प्रश्न क्रमांक 176, वर्षावास कोणत्या 3 महिन्याच्या पावसाळ्याच्या कालावधीत केला जातो? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 वैशाख पौर्णिमा ते आषाढी पौर्णिमा, पर्याय क्रमांक 2 आषाढी पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा, पर्याय क्रमांक 3 वैशाख पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा, पर्याय क्रमांक 4 माघ पौर्णिमा ते वैशाख पौर्णिमा. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 177, धम्मपदामध्ये भगवान बुद्ध म्हणतात सर्वात अधिक लाभदायक गोष्ट म्हणजे काय? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 धन, पर्याय क्रमांक 2 संतोष, पर्याय क्रमांक 3 आरोग्य, पर्याय क्रमांक 4 ऐश्वर्य. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 178, तथागत बुद्धाने कोणत्या ठिकाणी धर्मकाची स्थापना करून 60 भिक्षूंना धर्म उपदेशासाठी इतरत्र पाठविले? आणि याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 वाराणसी, पर्याय क्रमांक 2 मथुरा, पर्याय क्रमांक 3 राजगृह, पर्याय क्रमांक 4 कपिलवस्तू.
वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 179, पराभव सुत्तमध्ये किती गाथा आहेत? याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 12 गाथा, पर्याय क्रमांक 2 25 गाथा, पर्याय क्रमांक 3 13 गाथा, पर्याय क्रमांक 4 27 गाथा. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. प्रश्न क्रमांक 180, लोभ, द्वेष, आळस, संशय आणि अनिश्चय या पाच अडथळ्यांना म्हणजेच बंधनांना दूर करण्याचा मार्ग कोणता आहे? याचे पर्याय आहेत. पर्याय क्रमांक 1 चार आर्य सत्य, पर्याय क्रमांक 2 समाधी, पर्याय क्रमांक 3 आर्य अष्टांगिक मार्ग, पर्याय क्रमांक 4 सम्यक स्मृती. वाचकांनी आपले अचूक उत्तर पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावे. आजच्या तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित सर्व प्रश्नांची उत्तरेही दिनांक 20 जुलै 2024च्या प्रश्नावली सदरमधील व्हिडिओमध्ये दिले जातील. तोपर्यंत वाचकांनी आपले अचूक उत्तरेही प्रश्न क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय वरील सर्व प्रश्नांचे अचूक उत्तरे बघण्यासाठी 20 जुलैचा आपल्या डेली प्रश्नावली सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.